Pune Porsche Car अपघात प्रकरणी अग्रवाल बाप लेका पाठोपाठ आता आजोबालाही जेलमध्ये डांबण्यात आलाय. ड्रायव्हरला डांबून ठेवून त्याला धमकावल्याप्रकरणी आजोबा सुरेंद्र अग्रवालला Pune पोलिसांनी अटक केली आहे. त्याला अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सुरेंद्र अग्रवालला आधीही चार गुन्हे यांच्यावर दाखल असल्याची बाब सरकारी वकिलांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणली होती. दारूच्या नशेत गाडी चालवून दोघांचा जीव घेणाऱ्या अल्पवयीन आरोपीला सध्या बाल सुधारगृहात ठेवण्यात आलंय. त्याचे वडील विशाल अग्रवाल सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत, तर आजोबा सुरेंद्रला आज पोलीस कोठडीत डांबण्यात आलंय. दरम्यान Pune कोर्टात काय युक्तिवाद करण्यात आला ते पण पाहूया.
रात्री अकरा वाजताचे सुमारास ड्रायव्हरला पोलीस स्टेशनवरून सोडण्यात ज्यावेळी आला त्यावेळी आरोपी यामध्ये त्यांना ते घरी जात असताना त्यांना
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
थांबवला आणि त्यांनी त्यांचे गाडीमध्ये बसून त्यांचे घरी घेऊन गेले आणि आरोपींनी त्यांच्याकडूनचे मोबाईल सो त्यांचे ताब्यात ठेवला आणि यांना त्यांचे घरी डांबून ठेवला. त्यांना कोणाशीही बोलायचे नाही, कुठेही जायचे नाही, आम्ही जसे सांगतो तसेच तुम्हाला बयान द्यायची, अशा प्रकारचे आरोपी त्यांच्यावर दबाव टाकत होता.
आणि आता Pune कोर्टात काय युक्तिवाद करण्यात आलाय त्यावर एक नजर टाकूया. घटना घडली तेव्हा दिल्लीला होतो असं सुरेंद्र अग्रवाल यांनी सांगितलं. त्याचबरोबर अपघाताची माहिती मिळाल्यावर पुण्यात आलो. ड्रायव्हरचा मोबाईल आरोपीने काढून घेतला. ड्रायव्हर दुसरीकडे राहतो तरी त्याला आरोपीच्या घरी नेलं. आरोपीच्या घरातील सीसीटीव्ही फुटेज सोबत छेडछाड झाली आहे. मोबाईलमधील डाटा पडताळणी करायची आहे. आणखी कोणी यामध्ये सहभागी आहे का याचा देखील तपास करायचा आहे. आरोपीवर यापूर्वी चार गुन्हे देखील दाखल आहेत. या अनुषंगाने पोलीस कोठडी देण्यात यावी. ड्रायव्हरला डांबून ठेवलं नव्हतं, सर्वच क्वार्टरमध्ये ठेवलं होतं.